मित्रांनो नमस्कार, मी अभिषेक आणि तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. आता बघा मित्रांनो, बरेच शेतकरी असे आहेत ज्यांनी कंपनी निवडली आहे, लाईनमॅनचा सर्वे पण झाला आहे, अजून पंप बसलेच नाहीत. कुणाचे दहा महिने झालेत, कुणाचे सहा महिने झाले, कुणाचे एक दोन महिने झाले, पण पंप बसतच नाहीत. आता अडचण अशी होते की काही शेतकरी अशी कंपनी निवडतात ज्यांचं प्रतिनिधी किंवा पुरवठादार त्यांच्या गावातच नसतात, फोन नंबर पण मिळत नाहीत, कुणाशी संपर्कच होत नाहीत आणि मग शेतकरी हव हतबल होऊन बसतात की आपला पंप कधी बसणार. मित्रांनो, काळजी करायची काहीच गरज नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहेत की जर तुम्ही अनोळखी कंपनी निवडली तर त्या कंपनीच्या प्रतिनिधीशी किंवा एजंटशी संपर्क कसा साधायचा हे खूप सोपं आहे मित्रांनो. फक्त तुम्ही कमेंटमध्ये लिहा की तुम्ही ही कंपनी निवडली आहे, मग आम्ही त्या कंपनीच्या महाराष्ट्रातील जिल्ह्यानुसार प्रतिनिधींचे नंबर तुमच्यापर्यंत पोहोचवू. ही यादी आमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाकली जाणार आहेत. ज्यांनी अजून ग्रुप जॉईन केलेला नाही त्यांनी लगेच जॉईन व्हा. लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पहिल्याच कमेंटमध्ये मिळेल. आता ही यादी मिळाल्यावर तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या प्रतिनिधीला थेट कॉल करू शकतात. त्यांना तुमचं नाव, कंपनीचं नाव आणि वेबसाईटवरून काढलेला स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. मग पुढचं सगळं काम ते प्रतिनिधी पाहतात. ते कंपनीकडे तुमचं नाव पुढं ढकलतात, तुमचा पंप लवकरात लवकर बसावा यासाठी प्रयत्न करतात. आणि मित्रांनो, काही शेतकरी म्हणतील तुम्ही त्यांच्याकडून पैसे घेतले त्यांचा नंबर देण्यासाठी, तर मित्रांनो हे असं काही नाही. आता तुम्ही तुमच्या जी कंपनी निवडली आहेत त्या कंपनीच्या एजंटचा नंबर तुम्ही ऑनलाईनवरती जाऊन गुगलवरती सर्च करून शोधू शकतात. पण शेतकऱ्यांसाठी अगदी सोपं करून देण्यासाठी आम्ही आमच्या ग्रुपवरती त्यांची यादी टाकणार आहेत. तुम्ही जी कंपनी निवडली आहे त्याची आणि हे प्रतिनिधी फुकट काम करत नाहीत. जितके जास्त पंप ते बसवून देतात तितकं त्यांना कंपनी कमिशन देते. म्हणजे शेतकरी आणि प्रतिनिधी दोघांचाही फायदा होतो. तर मित्रांनो, एवढंच सोपं आहे. फक्त आम्हाला कमेंट फक्त आम्हाला कमेंट करा की तुम्ही ही कंपनी निवडली आहे आणि आम्ही तुमच्या हातात त्या व्यक्तीचा नंबर देऊ. तर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.